नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आपल्या YouTube channel onkarofficial YouTube channel होती. आणि आजचा कंटेंट आहे तो म्हणजे कोकणात चाललो आहे आणि मे महिन्यामध्ये गावी गेलेलो, त्याच्यानंतर आज चालू आहे. गावी कोकणात जायचं म्हणजे ना एक वेगळाच एनर्जी असते. सो काल शो होता, शोचा एक ब्लॉग शूट करायचा होता, पण ॲक्च्युली थोडा इश्यू होता, कॉपीराईट स्क्रीन वगैरे येऊ शकतात आणि येणार कन्फर्म होता, त्याच्यामुळे तो ब्लॉग मी नाहीच केला. काल ऑफिसवरून आलो, शोवरून ऑफिस, ऑफिसवरून आता घरी आलो आहे आणि कोकणामध्ये चाललो आहे एका कामासाठी. त्याचा वेगळा ब्लॉग बनेल आणि खूप इंटरेस्टिंग असणार आहे. सध्या तो त्या विषयाला घेऊन आपल्या चॅनलवरती खूप चांगले व्ह्यूज येतात, thank you so much. आणि असे 2-3 ब्लॉग येतील आता. आणि त्याचप्रमाणे आज चाललं कोकणात. आत्ता 6ची ट्रेन पकडायची होती, दिवा ट्रेन, पण झालं का ऑफिसला होतं आणि थोडं काम पण होतं, मग बोललो चल 6ची जाऊन तरी ती 6ची ट्रेन दिवा ट्रेन जी आहे, दिवा सावंतवाडी, प्रत्येक स्टेशन घेत घेत जाते. तर मग विचार केला थोडा घरी येऊन फ्रेश वगैरे होऊन आपण निघू. मग आता बोललो डायरेक्टली 8ची ट्रेन जी आहे मांडवी ट्रेन, ती पकडून आपण निघतोय. आणि 8ची ट्रेन I think 11:45पर्यंत पोहोचते आणि आपण दापोलीतून पुन्हा रिटर्न निघायचं आहे. रात्रीचा प्रवास आहे रिटर्नचा, परतीचा, पण तो आपण थोडं म्हणजे घाईघाईमध्ये होणारच होता, पण थोडा प्लॅन थोडा एक्सटेंड केला. बोललो चल चाललो जरा घरी पण 2-3 तास थांबू वगैरे. छोटी आपली प्रिन्सेस ओवी, तिच्यावर थोडा म्हणजे थोडं एंटरटेनमेंट, थोडी मौज मजा मस्ती थोडा वेळ का द्यायला भेटेल. आणि बघूया आता जायचं आहे मांडवी एक्सप्रेसने. 8 वाजता येते ठाण्याला, मी ठाण्यावरून पकडणार आहे, ती दादरवरून नाही ठाण्यावरून पकडणार आहे. तर 8 वाजता ठाण्याला येते. पप्पा बोलतात की ती म्हणजे लेट होऊ शकते, लेट असते ट्रेन, पण ठीक आहे ना. ठाणा, त्याच्यानंतर पनवेल, मानगाव आणि खेड असे मेन स्टेशन असतात, त्याच्यामुळे आपल्याला काही जास्त काही इश्यू नाही, आपण पोहोचून जाऊ. आणि आपलं काम पण दुपारी आहे, त्याच्यामुळे काय इश्यू नाही. सो आजचा हा फक्त कोकणात जाण्याचा ब्लॉग असणार आणि पुढचा आपण कशासाठी चाललो आहे तो ब्लॉग जो आहे ना, तो पुढचा ब्लॉग तुम्हाला नक्की पाहायला भेटेल. सो नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, कशा व्हिडिओ लाईक करून नक्की सांगा. आणि ह्याच्या आधी सुद्धा 2 कोकणातले व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पडलेले आहे, कोकणातल्या भाजीचे. व्ह्यूज नव्हते आले, आयडिया नाही काय इश्यू आहे, पण येतील व्ह्यूज, पण बघू आपण प्रयत्न करत राहायचा. सो आता निघतोय ठाण्या स्टेशनला जायला पहिल्यांदा. चलो आता 6:45 झालेत, 8चा टायमिंग आहे ठाण्याला. चला फायनली स्टेशनला आल्यावर तिकीट घेतलं आहे. पहिला ठाण्याचं तिकीट आणि मांडवी एक्सप्रेसचं डायरेक्ट जनरलचं तिकीट आहे. आता किती गर्दी दिसते बघूया. आणि आता पोहोचलो आपण स्टेशनला. चला ट्रेन पण आली, कांजूरमार्ग ट्रेन पकडूया पहिले. फायनली बसलो आहे ठाणा स्टेशन आणि ट्रेन कुठे लागते आता बघूया. 5 नंबर की 6 नंबर, मोस्ट ऑफ the 5 नंबरला. चलो जोराचा पाऊस आला आहे आणि तेजस एक्सप्रेस आलेले आहे, ऑटोमॅटिक डोअर्स. पाऊस कसला जोरदार आला आहे. त्या पावसातून कोकणात जायची बाई मजा वेगळी आहे. चलो आपल्या ट्रेनचा वेट करूया. गव्हर्नमेंटचा काय भरोसा नाही, 5वरून लवकर पुन्हा 7वर. आता अनाउन्समेंट झाली, आता पळत पळत प्लॅटफॉर्म नंबर 7 गाठायचं आहे. चलो, गर्दी बऱ्यापैकी दिसत तर नाही आहे. ओके, बसा भेटते की नाही. फायनली गाडी आलेली आहे. हो अंकल, पाठी उभं राहा. या पुढं उभा राहिला नाही, हो मोठा बादशाह आहे. त्या पिवळ्या पट्टीच्या मागं उभं राहायचं असं याला समजायला नाही. तो पुढं उभा कसा राहिला बघा यो. यस, फायनली मांडवी. जनरलला गर्दी हाय काय नाही समजे नाही. चलो यस, चलो जनरलला घुसायचा आता.
श्रावण सुखांच्या धारानी स्पर्शिले मना, श्रावण सुखांच्या धारानी स्पर्शिले मना, नाचत ये रे गणा गौरीच्या नंदना, नाचत ये रे गणा गौरीच्या नंदना. श्रावण सुखांच्या धारानी स्पर्शिले मना, नाचत ये रे गणा गौरीच्या नंदना. सारी धरती आतुरली तुझ्या आगमना, सारी धरती आतुरली तुझ्या आगमना, नाचत ये रे गणा गौरीच्या नंदना, नाचत ये रे गणा गौरीच्या नंदना.
आणि मंडळी जर 20 रुपयामध्ये कोकण रेल्वेमधली ही सर्वात खास आकर्षक अशी गोष्ट म्हणजे कोकणातली ही कोकण रेल्वेमधली भेळ. आता तर आंब्याचा सीझन नाही आहे. जेव्हा आंब्याचा सीझन असतो ना तेव्हा या भेळमध्ये ते कैरीचे तुकडे वगैरे टाकून जी भेळ बनते ना, एक नंबर असते आणि ऑल टाईम फेवरेट आहे. आम्ही जेव्हा प्रवास करतो तेव्हा आम्ही ही भेळ घेतच घेतो. 20 रुपयामध्ये भेळ. धन्यवाद काकू.
चला ट्राय करूया एक आपली कोकणातली स्पेशल भेळ. आणि बाहेर बघू शकता हा असला एकदम निसर्ग आणि ही भेळ खाण्याची मजा काय वेगळीच आहे. एक वेगळं नातं आहे कोकण रेल्वेचं. चला एन्जॉय करूया निसर्गासोबत. आणि अजून बघायला गेलं तर बघा इथे एक काकूवाला आहे काकडी घेऊन. या काकडीसुद्धा चव एक वेगळी असते. वर्षभर तुम्ही ट्रेनने जेव्हा प्रवास कराल ना तेव्हा तुम्हाला ही काकडी, भेळ, वडापाव या आणि अजून काही खाऊ वगैरे असं तुम्हाला कोकणातलं तुम्हाला खायला नक्की भेटेल. चला, कोकणात जायची तिकीट आहे ठाणे टू खेड आणि कंपल्सरी आहे तिकीट. तिकीट दिखा दो. तिकीट चेकिंग कंपल्सरी. फायनली खेडला उतरलो आणि फायनली खेड स्टेशनला उतरलेलो आहे. आणि त्यानंतर आपण डायरेक्टली डमडममध्ये जातोय, कारण की STचा आता फंड्यामध्ये पडायचं नाही, स्टुडिओला पोहोचायचं आहे. त्याच्यामुळे डायरेक्टली हे दादा भेटलेत, डमडम 100 रुपये सीट, डायरेक्ट दापोली. चला. आणि मंडळी मी आता पास होतो तर म्हणजे खेड ST depot. इथून तर स्टेशनवरून खेड डेपोला यायलाच मला 20-25 मिनटं गेले. जो फक्त अंतर आहे 5 मिनटाचं. आता हे बघा, हा एक खेड ST depot आणि पडलेले रस्त्यावरचे खड्डे. आणि आता पास होते ते म्हणजे चिचघरच्या अलीकडे आहे थोडं. आणि बघू शकता आता मी हा खास ब्लॉग बनवतो, म्हणजे खास हा व्हिडिओ शूट करतो, कारण की तुम्हाला ते दिसेल कोकणाचा पर्यटनाचा, कोकण बोलतो ना एक पर्यटनाचं इन्कम आहे किंवा इन्कम सोर्ससाठी खूप खूप पर्यटन हा एक टॉपिक असा आहे की ज्याच्यामधून कोकणातली माणसं आहेत ना खूप सारे पैसे कमवू शकतात. म्हणजे हे तुम्हाला रस्त्याचे खड्डे दिसत आहेत ना, हा इथे खरा विकास दिसतोय कोकणाचा. आता हा दापोली खेड हायवे बोलता येणार, जसं की आपल्या मुंबईमध्ये आहे Eastern Express highway, Western Express highway बोलतो आपण, किंवा LBS आहेत किंवा <coughs> म्हणजे आतल्या रस्त्यामध्ये बोलतो, सॉरी. हे बघा ते खड्डे बघू शकता किती. आता हा खेड दापोली रस्ता आहे, हे एवढे खड्डे, खड्ड्यामध्ये रस्ते आहेत की रस्त्यावर खड्डे आहेत काय, म्हणजे मला विषयच नाही समजत आहे आता खरोखर. हे काका जे ड्रायव्हर आहेत ते सांगतो की खूप खड्डे आहेत आणि खूप ट्रॅव्हलला सुद्धा खूप इश्यू होतो ट्रॅव्हल्स करताना तिथून.
तर म्हणजे या मुद्दा म्हणा क्लोज शॉट घेतो आहे, कारण की दाखवतो बघा आता हे बऱ्यापैकी खड्डे म्हणजे लेवल तुम्हाला तर मला वाटत नाही कुठे दिसत आहे या रस्त्यांची. खूप चांगला रस्ता होता पहिला. पहिला आम्ही खूप ट्रॅव्हल करायचो या रस्त्यावरून, खूप चांगला रस्ता होता. पण आता मी खरोखर नाही म्हणजे एवढे खड्डे, खड्ड्यामध्ये रस्ते काय म्हणजे विषयच नाही समजत आहे यार. एवढा बेकार कंडिशन आहे रस्त्यांची. बघा आता हे खड्डे बघा तुम्ही. आता ह्या मी मुद्दामून शूट करतो आहे, मला हे शूट नव्हतं करत पण दिसलं म्हणून मी शूट करतो आहे. बोला चला यूट्यूबमार्फत जाऊन दे जरा. आणि माझं म्हणणं एक आहे की म्हणजे मला ह्याच्यातून आता असं वाटतं आहे की जेव्हा निवडणुका येतात तेव्हा सगळीकडे बॅनर्सबाजी होते किंवा माझ्या मते आता इकडचे नेते मंडळी जे आहेत ना आपले दापोली खेडचे किंवा त्यांचे कार्यकर्ते वगैरे सुद्धा या रस्त्यावरून फिरत असेल, त्यांनासुद्धा काय हे खड्डे दिसत नाही आहेत की किंवा जाणवत नाही त्याचं मला वाटत नाही आहे. त्यांनासुद्धा हे जाणवत असतील, पण कुठे खर्च बोलतात ना करावा थोडा याच्यावरती. कारण मी आता मागे सुद्धा बघितलं ते शूट करायचं राहिलं आपल्याकडून. अक्षरशः खड्ड्यांमध्ये ना जो चिरा वापरला असतो आपल्याकडे घरांसाठी चिरा, जांभा दगड, तो याच्यामध्ये टाकून ते खड्डे बुजवलेले. एवढी वाईट परिस्थिती आलेली आहे सरकारवरती की ते टाकून हे खड्डे बुजवावे लागत आहेत. एवढं बेकार परिस्थिती आहे. मुंबई ठिकाणी ते डांबर वगैरे लगेच करून करतायत, पण या गावच्या ठिकाणी मला वाटतं इथे कुठला सोशल मीडिया पोचला जात नाही आहे ना, त्याच्यामुळे होत आहे. सोशल मीडिया तर आपण आहोत, पण जे न्यूजवाले वगैरे आहेत माझ्या मते आपल्या सोशल मीडियाच्या मुलांसुद्धा याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. आणि जे मीडिया आहेत ना, मीडिया ते पोचत नाही आहे ना. मुंबई या अशा मोठ्या मोठ्या शहरामध्ये कसे मीडिया दाखवतात त्यामुळे लगेच कशी कामं होतात. पुण्यामध्ये सुद्धा बघा एक आहेत यूट्यूबर्स, ते खूप दाखवतात, त्यामुळे लगेच तिकडची कामं होतात. चला याच्यात बोलून काय अर्थच नाही आहे.
Finally Dapoli ST depot. चला इकडे जाऊन छोटेला खायला घेऊया पहिल्यांदा. चला विकास पण येतो आपला रिक्षा घेऊन.
आमच्या रिसेसचा खाऊ आला इकडे. आता थोडा आत्याला पाळणा घ्यायला जाऊया मार्केटमध्ये. म्हणजे फायनली पोचलो आहे. आणि हा साकवा बघा, ह्याच्यावरून जायचं आहे. आई शपथ पर्याय इथं खाली हा जुना साकवा आहे, तो बाजूला होता, ते सगळं मोडलं आहे. गावाकडे असेच काहीतरी नवीन ॲक्टिव्हिटी करण्यामध्ये मजा असते. आणि मंडळी शेत बघा, शेत, हीच तर मजा आहे गावाकडची. आणि फायनली आता पोचलो मग दापोलीमध्ये. थोडं रिक्षाने आलो आणि घरी चाललो.
तर मंडळी अस्सल चाकरमानी वाटतं की नाही, अशी बॅग घेऊन आणि ह्या झाडाझुडपामधून गावाला आलो. फायनली घरी चाललोय. खूप रस्ता बेकार होता. खेड आणि खेड स्टेशनपासून खेड डेपोपर्यंत यायला तेवढा रस्ता बेकार ना यार, 20-25 मिनटं त्याच्यामध्येच गेली आपली. <coughs> सॉरी. आणि त्यानंतर पुढचा रस्तासुद्धा बेकार आहे. म्हणजे माझ्या मते असं वाटतं की मला एक आपले यूट्यूबर मित्र आहे, मी त्यांना खूप फॉलो करतो, S for Satish.
त्यांच्या चॅनलवरती एक व्हिडिओ बघितलेला की त्यांचे मंडणगडचे आहेत ते, 3 लाखाहून जास्त सबस्क्रायबर आहेत आणि त्यांच्या आज बाजूला एक गाव आहे, मला आता आठवत नाही, चिचघर काहीतरी नाव आहे. सो तिथे एक 2 गावांच्या मध्ये पूल आहे आणि तो पूल पावसाने एवढं पाणी भरलं की लिटरली 2 गावांचा संबंध संपला. मुंबईतून आलेली माणसं STमध्ये तशीच अडकून वगैरे. सो तेव्हा त्यांनी ते एक्सप्लोअर केलं. त्यानंतर बानकोट आणि केळशीला जोडणारा रस्ता हे सुद्धा त्यांनी एक्सप्लोअर केलं. तिथे अक्षरशः एवढं पाणी वर येत होतं की कोणी तिथून प्रवास करू शकत नव्हतं. छोटा रस्ता, डेड बॉडीसुद्धा वर आलेली, हे सर्व काही बघितलं त्या ब्लॉगमध्ये. तर मला सुद्धा असं वाटतं की आपले दापोली आणि खेड इथले जे यूट्यूबर्स आहेत त्यांनी फक्त गणपती आणि शिमग्यामध्ये ब्लॉग शूट न करता असे सुद्धा काही ब्लॉग शूट करावे की त्याच्यामध्ये हे जे आता जे रस्त्यामध्ये आता मी या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसले असतील जे खड्डे वगैरे आहेत, मी तुला थोडे शूट केले कारण की एवढं रिस्की होतं ना शूट करणं. जर मी ते शूट करत असतो तर एका साईडने माझा तोल गेला, मी डमडममध्ये होतो बसलेलो ड्रायव्हरच्या बाजूला, तोल गेला तर मी खाली पडेन, एवढी बेकार कंडिशन होती. सो मला रिक्वेस्ट हीच करायची सर्वांना की तुम्ही ते शूट करा आणि यूट्यूबवरती टाका, जेणेकरून सोशल मीडियावरती जाईल या सर्व गोष्टी, थोडे रस्ते नीट होतील, प्रवास सुखाचा होईल. कारण की मला आठवतं मी 3 वर्षापूर्वी, 3 वर्ष सॉरी दापोलीमध्ये होतो, तेव्हा दापोली खेड हा प्रवास एक 31 किलोमीटर 30 किलोमीटरचा आहे आणि दादाची पॅशन प्रो गाडी आहे, त्याच्याने मला हार्डली एक 30 ते 35 मिनटं लागायची हा प्रवास करायला. आणि आत्ता मी लास्ट टाईम एकदा गेलेलो, मला 1 तास गेला आणि आता तर आई शपथ 1 तासाच्या वर जाईल, कारण की मी खूप आता 1.5 तास प्रवास करून दापोलीमध्ये आलो. एवढ्याशा 30 किलोमीटरसाठी 1.5 तास खूप बेकार कंडिशन आहे. आणि गावाला आलो आहे तर अशा गोष्टीमधून थोडी एक मिनटं स्टंटबाजी तर करावीच लागणार ना भाई. आता इथे आहे आपलं थोडं छोटं खड्डे टाईप आहे, याच्यामध्ये पाणी टाकून वा गावची मजा. किती हिरवळ आहे ना आई शपथ. म्हणजे मुंबईमध्ये असताना आई शपथ ते पाठीला मणक्याला ना खुर्चीमध्ये बसून आपण काम करतो 10-10 तास 12-12 तास, पण त्यानंतर आज ते खऱ्या प्रकारे मला त्या डमडममध्ये बसल्या ते रस्त्यांच्या मध्ये आपटून आपटून जी मसाज भेटले ना, मस्त होती. Free of cost massage in Konkan. <laughs> तर फायनली पोचलो दादाच्या घरी. तर कशासाठी आलो आहे हा ब्लॉग जर तुम्हाला बघायचा असेल तर ह्याचा पुढचा ब्लॉग बघा, तो खूप इंटरेस्टिंग असेल आणि सर्वांना आवडेल. आणि सध्या तरी आपल्या यूट्यूब चॅनलवरती, onkarofficial YouTube चॅनलवरती तो ट्रेंडमध्ये आहे बघायला गेलं तर, त्याच्यामुळे सो तुम्ही बघा ते. तो आता सध्या तरी तुमची रजा घेतो आहे, पोचलो दादाच्या घरी आणि माझा आवडीचा प्लेस आहे. सेकंड ब्लॉग आता थोडा फ्रेश होऊन सेकंड ब्लॉग शूट करेल, तो लगेच पुढचा ब्लॉग तुम्हाला पार्ट 2 समजून जावा बघायला भेटेल. सो नवीन असेल चॅनलवरती लाईक करा, कसं वाटतं व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा, नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you so much. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती, onkarofficial YouTube चॅनलवरती. आणि पाठच्या क्लायमेट म्हणजे तुम्ही खाली शेतामध्ये नाही गेलं, ही आपली इथे पोपई लावलेली आहे आणि तिकडे एकदम खाली शेताडी बोलतात, काही ठिकाणी बोलतात. आता कोकणामध्ये काय बोलतात, संगीताच्या ब्लॉगमध्ये ऐकलेलं शेताडी नाही, अजून काय काय बोलतात रे अथर्व, शेताडी आणि अजून काय बोलतात अथर्व? आपला भाचा येतो आपल्यासोबत आज स्टुडिओमध्ये आणि मी सांगतो कशासाठी चाललोय. शेताडी हो चल बाय. हे अथर्व छत्री घेऊन ये माझी. आलो आलो आलो, छत्री विसरलो घरी, खूप धावपळ. हा जातो, घेऊन येतो घेऊन येतो. सो ओवी आहे, ओवीला भेटण्यासाठी मी खास घरी आलो, एक तास वेळ काढला आणि आता स्टुडिओमध्ये जायचं आहे, स्टुडिओ जाऊन काम करायचं आहे. आता गेलो होतो, पाय सरकला होता, खरा नव्हता. सो एक तासाच्या ब्रेकनंतर बॅक टू स्टुडिओ आणि पुन्हा एकदा काम, 2 तास 2-3 तासाचं काम करून बॅक टू मुंबई जायचं आहे. आणि तिच्यासाठी आलेलो, ही आमची छोटी, हे हाय कर, हाय कर असं हाय, इथे कॅमेऱ्यामध्ये हाय कर. ही ओवी आमची छोटी, हिच्यासाठी मुंबईतून आम्हाला इकडे एक तास काढून यावं लागतं. बाय कर, बाय बाय कर, येडी, बाय बाय, चल चला. तर म्हणजे हिच्यासाठी मला दापोलीमध्ये यावं लागतं, खूप जीव आहे. आणि माझा बघायला गेलं तर एकुलता एक आहे मी, मला भाऊ नाही आहे कोणी आणि बहीणसुद्धा नाही आहे. तर मोठा भाऊ म्हणजे माझा आत्ते भाऊ, त्याची ही मुलगी. आणि आमचा संगीताचा हक्क, वारसी हक्क बोलावं लागेल, दादालासुद्धा आवड आहे, मी सुद्धा या क्षेत्रामध्ये काम करतो. तर आमचा वारसी हक्क ही सध्या म्हणजे जोपासते, तिला आत्तापासून छोटा पखवाज बनवला आहे. बँजोसुद्धा माझा भाचा वाजवतो, तर तेव्हा ती वाजवत असते. सो आजचा ब्लॉग असा आहे की आपल्याला जायचं आहे स्टुडिओमध्ये रेकॉर्डिंगला. शक्तिदुराची रेकॉर्डिंग कशी होते ते आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि खूप सध्या ट्रेंडिंगला आहेत गाणी, ती सांगतो. पहिले एकदा हे टॅलेंट आहे ना, हे टॅलेंट आहे म्हणा ना, इथून सध्या पार होऊया. आता ॲक्च्युली बघू शकता हे एवढंसं पाणी आहे. आता हे दाखवते केवढं पाणी आहे ते, पण हे पाणी आहे ना, हे तिथपर्यंत जो आपण जिथून उतरलो ना, हा पूर्ण भरलेला असतो परिसर. सो बघूया आता किती पाणी आहे. ढोपराभर असतं, कधी कमी असतं. पावसातून एक मजाच वेगळी आहे रे गावची यार. हा पर्याय आहे दादाच्या इथला आणि आपल्या इकडे थोडा फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे, त्याच्यामुळे फॉर सिक्युरिटी पर्पस हा व्हिडिओ बनतोय. चल गाडी काढ. तर छोटीसुद्धा आमचा वारसा चालवते आणि हा आहे माझा भाचा जो फ्ल्यूट प्ले करतो, कीबोर्डसुद्धा प्ले करायची आवड आहे त्याला, बँजोसुद्धा प्ले करतो. आणि त्याला आता बस एवढाच ना, अजून काय ढोलकीसुद्धा प्ले करतोस काय कधीतरी?
बस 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 बस. करतो कधीतरी शिकतोय अजून.
श्रीवर्धनवाले, श्रीवर्धनची बहीण आहे माझी, दादाची बहीण. तर तिचा हा मुलगा, त्यालासुद्धा आमच्यासारखा छंद आहे थोडा. आणि आपल्याला जायचं आहे स्टुडिओमध्ये. स्टुडिओमध्ये आजचा कन्सेप्ट असा आहे की शक्तिधुरा कसा रेकॉर्ड होतो तो आपण बघणार आहोत. 5 गाणी आहेत, संध्याकाळचे 5 वाजायला आलेले आहेत. 5 गाणी संध्याकाळचे 5 वाजायला आलेत आणि मला रात्री 9 वाजता पुन्हा बॅक टू मुंबई जायचं आहे. खूप हार्ड होतं ना, स्ट्रगल लाईफ चालू आहे आर्टिस्ट लोकांची. सो आता जाऊया स्टुडिओमध्ये पहिल्यांदा. थांब एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांब.
कॅमेरा काय ठेवलास? उलटा मागचा कॅमेरा उलटा आहे मग
नाही, हा वाईड अँगल शूट असंच असतो.
सेल्फी.
येस, चला तर आता जातो स्टुडिओमध्ये. स्टुडिओमध्ये जातो, सर्व रेकॉर्ड वगैरे बघूया कशी प्रोसेस आहे, काय आहे काय नाही. आणि हा ब्लॉगसुद्धा तुम्ही एन्जॉय कराल. आणि आपल्या चॅनलवरती आहेत ना मंडळी, तर एक व्हिडिओ होता किन्नळच्या शाखेचा, जी शक्तिधुराच्या सध्यामध्ये ट्रेंडिंगला होती, अजूनसुद्धा आहे ट्रेंडिंगला. 1,30,000 व्ह्यूज गेले आणि प्रत्येक महिन्याला 7 ते 8 हजार व्ह्यूज असतात. Thank you so much त्यांच्यासाठी. आता अजून काही आपण कन्सेप्ट आणतोय की आज जसं की शक्तिधुराची रेकॉर्डिंग कशी असते तो दाखवतोय, त्याप्रमाणे अजून एक बारी आहे की सध्या ते बुवा आहेत ते खूप ट्रेंडिंगला आहेत आणि आपल्याला त्यांच्याकडे वाजवण्याची संधी भेटले, त्यांचीसुद्धा आपण बारी लवकर अपलोड करू. जनरेशन बदललं आहे, शक्तिधुरा थोडा बदलला आहे, पण आम्ही जुना शक्तिधुरा प्ले केलेला आहे ना, तर आम्हाला अजूनसुद्धा आठवतो. म्हणजे खूप बेकार बेकार शोज केलेले आहेत शक्तिधुराचे. सो आता पहिल्यांदा जातो स्टुडिओमध्ये, थोडा फ्रेश झालो आहे आणि बाहेर बाजूचं क्लायमेट बघितलं होतं ना, एकदम माइंड फ्रेश आहे. सो आता भेटूया स्टुडिओमध्ये डायरेक्टली. चलो.
तर मंडळी, मी आता आहे दापोलीतील जळगाव या गावी आणि इथे आहे आमचा मित्र सूरज गुरव याचा रेकॉर्डिंग स्टुडिओ. आत्ता जस्ट ओपनिंग झालेलं आहे महिनाभरापूर्वीच आणि तिथे आपल्याला गाण्याचं काम रेकॉर्डिंगसाठी आपण आलेलो आहोत.
कुठे आहे स्टुडिओ घरात? हो.
आणि त्याचप्रमाणे आम्ही सूरजचा सुद्धा आपल्या साऊंड्स आहे, साऊंड आणि तर आपण स्टुडिओमध्ये जाऊया पहिल्यांदा. साऊंड आणि स्टुडिओ असे दोन्ही कामं आहेत. पप्पू शेठ, आम्ही ना पप्पू बोलतो लाडाने. सूरज भाई, पहिल्यांदा हार्दिक अभिनंदन तुमचं या स्टुडिओच्या नवीन ओपनिंगबद्दल. आणि स्टुडिओचा थोडक्यात लुक दाखवतो कसा आहे तो. इकडे आहे रेकॉर्डिंग रूम आहे आतमध्ये आणि इथे आपला सर्व सेटअप आहे आणि इथे आता आपल्याला ऑक्टोपॅडचं काम करायचं आहे. हा आहे पूर्ण स्टुडिओचा थोडक्यामध्ये लुकआउट. चला, आपण जास्त वेळ नाही घेणार आहे, कामाला लागायचं आहे. चला तर मंडळी, थोडक्यामध्ये क्षमस्व, कारण की हे जे आता रेकॉर्डिंगचं काम चालू आहे ना, ते आपण व्हिडिओ शूटमध्ये नाही तुम्हाला आवाज ऐकू शकत, कारण की ती काही प्रायव्हसी बोलू शकतो किंवा प्रायव्हेट भागसुद्धा असू शकतो, कारण की गाणी रेकॉर्ड होऊन नंतर यूट्यूबला जाणार, त्याच्यामुळे. सो गाणी रिलीज झाल्यानंतर त्याची लिंक आपण एक नॉर्मल यूट्यूबवरती पोस्ट सोडू, तर तुम्हाला ती बघायला भेटेल. अशी कोकणातली गणपती बाप्पाची गाणी आहेत. तर फायनली आता आपण काम संपवायचं लवकर आणि आपल्याला मुंबईकडे सुद्धा निघायचं आहे. सो हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आपण जे काय दाखवलं या ब्लॉगमध्ये कोकणातली सफर कशी वाटते नक्की सांगा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा, कारण की कमेंट करण्यासारखा असा हा आपला व्हिडिओ आहे. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much.